नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एम्प्लॉयमेंट बजेट दोन हजार चोवीस, E P F O मध्ये नव्याने नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार अतिरिक्त भत्ता, तरुणांसाठी मोठ्या घोषणा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अठराव्या लोकसभेचा पहिला अर्थसंकल्प सादर करत आहेत. या अर्थसंकल्पात त्यांनी अनेक विविध क्षेत्रातील तरतूद केली असून रोजगारासाठी आणि रोजगार निर्मितीसाठीही अनेक योजना आखल्या आहेत. दरम्यान नव्यानेच नोकरीला लागलेल्या किंवा नव्यानेच E P F O मध्ये नोंदणी झालेल्या कर्मचाऱ्यांना आता अतिरिक्त पी एफ देखील मिळणार आहे. तर मंडळी, E P F O मध्ये पहिल्यांदाच नोंदणी केलेल्या नोकरदारांना अतिरिक्त पंधरा हजारापर्यंत अतिरिक्त भत्ता तीन हप्त्यात दिला जाणार आहे. याचा फायदा एकवीस कोटी युवकांना होणार आहे. तर एक लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या नोकरदारांना याचा फायदा होणार आहे, अशी माहिती निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. तर मंडळी, निर्मला सीतारामन यांनी रोजगार आणि कौशल्य प्रशिक्षण योजनेतून तीन योजना घोषित केल्या आहेत. तर या तिन्ही योजना रोजगारातून प्रोत्साहन या प्रकल्पांतर्गत आहेत. तर योजना क मधून E P F O मध्ये पहिल्यांदाच नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांना पंधरा हजार रुपयांपर्यंत तीन हप्त्यांमध्ये अतिरिक्त लाभ मिळणार आहे. तर मंडळी, योजना ख अंतर्गत नोकरी मिळाल्यानंतर पहिल्या चार वर्षापर्यंत त्यांना E P F ओतील योगदानाच्या अनुसार कर्मचारी आणि कार्यालयांना प्रत्यक्ष प्रोत्साहन दिलं जाणार आहे. तर योजना ग अंतर्गत आस्थापनांना अतिरिक्त कर्मचाऱ्यांसाठी दोन वर्षापर्यंत त्यांच्या प्रतिमहा तीन हजार रुपये E P F O ची प्रतिपूर्ती केली जाणार आहे. तर मंडळी, निर्मला सीतारामन पुढे म्हणाल्या की केंद्र सरकार रोजगाराशी संबंधित तीन योजना जाहीर करत आहे. तर या योजना पंतप्रधान निधीचा भाग असतील. स्थानिक संस्थांमध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दहा लाख रुपयांचे कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे, अशी घोषणा सीतारामन यांनी केली आहे. तसेच शिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार वृद्धी करण्यासाठी अर्थसंकल्पात तीस टक्के वाढ केली असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.